शिरोळ तालुक्यातील 42 कलाकारांच्या खात्यात प्रत्येकी 5 हजाराचे अनुदान जमा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा पाठपुरावा. 2019 सालापासून शिरोळ तालुक्यातील कलाकार मानधनापासून वंचित होते. अखेर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यामुळे ज्येष्ठ कलाकारांना न्याय मिळाला आहे. शिरोळ तालुक्यातील 42 कलाकारांना सन 2019 सालापासून मानधन मिळाले नव्हते. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील 42 ज्येष्ठ कलाकारांच्या बँक खात्यात प्रत्येकी 5,000 रुपये जमा झाले असल्याने कलाकार बांधवांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे आभार मानले आहेत. शिरोळ तालुका ही कलापंढरी म्हणून ओळखली जाते. येथील अनेक कलाकार जगाच्या कानाकोपऱ्यात आहेत. आयुष्यभर आपल्या कलाकारीच्या माध्यमातून रसिकांचे मनोरंजन करण्यात खर्ची घातलेल्या कलाकारांच्या वृद्धापकाळात मात्र त्यांना मोठ्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. अशा कलाकारांना आपल्या उतरत्या काळात जगण्याचा आधार निर्माण व्हावा यासाठी शिरोळ तालुक्यातील 42 ज्येष्ठ कलाकारांना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांच्या मानधनाचे हक्क मिळवून दिले आहेत. आज तब्बल 42 कलाकारांच्या खात्यात प्रत्येकी 5,000 रुपये जमा झाले आहेत. सन 2019 पासून शिरोळ तालुक्यातील कलाकार मानधनासाठी वारंवार शासनाकडे मागणी करत होते. कोरोना काळात तर कलाकारांवर उपासमारीची वेळ आली होती. याचबरोबर शिरोळ तालुक्यातील लाभार्थी कलाकारांचा कोटा वाढवून घेतला होता. आज ती संख्या 42 वर पोहोचली आहे. अखेर महायुतीच्या सरकारने आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील कलाकारांना न्याय दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सन 2019 पासून वयोवृद्ध कलाकार मानधन समितीची स्थापना झालेली नव्हती. सततच्या पाठपुराव्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात या कमिटीची स्थापना केल्याने त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झाले. या समितीमध्ये आमदार यड्रावकर यांनी कलाकार श्रीनिवास कुंभार याची सदस्यपदी निवड केली. अखेर या समितीच्या माध्यमातून कागदपत्रांची पूर्तता करून शिरोळ तालुक्यातील 42 लाभार्थी कलाकारांच्या खात्यात रुपये 5,000 हे मानधन जमा झाले आहे. या लाभार्थ्यांना प्रति महिना 5,000 रुपयांचे मानधन मिळणार आहे. सुरुवातीला या कलाकारांना 2,250 रुपये इतके मानधन मिळत होते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे मानधन 5,000 रुपये करून वयोवृद्ध कलाकारांना जगण्याचे बळ दिले. आज शिरोळ तालुक्यातील 42 लाभार्थ्यांना 1,000 रुपये प्रतिमहिना मानधन मिळणार आहे. कलाकारांची पंढरी म्हणून शिरोळ तालुक्याची ओळख आहे. संपूर्ण आयुष्य रसिकांचे मनोरंजन करण्यात खर्ची घालणाऱ्या कलाकारांच्या उतरता वयात मात्र त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. त्यांना आधार मिळावा या दृष्टिकोनातून शिरोळ तालुक्यातील 42 कलाकारांच्या हक्काचे मानधन जमा झाले आहे. यापुढेही शिरोळ तालुक्यातील एकही ज्येष्ठ कलाकार शासकीय मानधनापासून वंचित राहणार नाही. राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार, शिरोळ.